हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही? चला, आज मी तुम्हाला खूपच औषधी गुणधर्म असलेल्या व वेलवर्गीय भाजीचे महत्त्व आणि रेसिपी दोन्हीही सांगणार आहे. मी रेसिपी करत आहे. हे बघा मित्रांनो, आपण आज तोंडलीची भाजी करत आहोत. आता मी त्या ह्या तोंडली सर्व व्यवस्थित वेलीवरतून काढून घेतलेल्या आहे. आमच्या शेतामध्ये वेल आहे, त्यावरती या तोंडली येतात. या इतक्या औषधी आणि गुणधर्म असलेल्या फळ आहे की तुम्ही विचारसुद्धा देखील करू शकत नाही. या किडनी स्टोन म्हणजेच मुतखडा, हातपायांना सूज येणे, डोकं दुखणे, पित्ताचा त्रास ज्यांना असेल त्यांनी ही भाजी अवश्य खाल्ली पाहिजे. या भाजीमध्ये अँटीबायोटिक आणि असे भरपूर सारे गुणधर्म आहेत. आता मी ही भाजी करण्यासाठी पहिले तोंडली कापून घेतली. आता मी गॅस चालू करून घेतो. आता मम्मी हे कढई गॅसवर ठेवून घेत आहे. त्यामध्ये थोडेसे तेल घालून घेतो. जोपर्यंत आपले तेल गरम होते मित्रांनो, तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओही पटकन दिसतील. आता हे मी जे हातात घेतले आहे ते आपली तोंडली एकदम मी बारीक अशी कापून घेतलेली आहे. आता आपले तेलही गरम झाले आहे, त्यामध्ये आपण थोडीशी मोहरी घालून घेत आहोत. आता मोहरी तडतडत नाही तोवर आपण दुसरे पदार्थ टाकणार नाही. हा बघा मित्रांनो, आपला किचनचा खजाना. किचनचा खजाना म्हणजे मसाले. हे मसाले हे किचनचा खजाना आहे. आता आपण परत थोडीशी मोहरी टाकली, ती तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये जिरं देखील घालणार आहोत. आता आपण त्यामध्ये लसूण टाकून घेत आहोत. लसूण हा व्यवस्थित परतल्यानंतर आपण त्यामध्ये जिरे घालणार आहोत. हे बघा मित्रांनो, आपले जिरे हे मसाल्याच्या दुकानातून आणले आहे. आता आपण यामध्ये ओवा देखील घालून घेऊ. आता मित्रांनो, आपण त्यामध्ये हळद, लाल तिखट, बास हे दोनच मिरची पूड आणि हळद हे दोनच घालणार आहोत. व त्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं मीठ देखील घालून घेणार आहोत. आता मी यामध्ये 1 चमचा मीठ देखील घालून घेतो. आणि आता जे आपण जे कापलेले आहे ते तोंडली यामध्ये घालून घेऊ, म्हणजे व्यवस्थित परतवून पण घेऊ. पहिले मी आईकडून थोडे थोडे टाकून घेतले. आता ते टाकल्यानंतर ते सर्व टाकून घेऊ, जेणेकरून आपला मसाला हा सर्वीकडे मिसळला पाहिजे व आपल्या भाजीची टेस्ट ही वाढली पाहिजे. मित्रांनो, आपल्या मुलांना देखील या भाज्या खाऊ घालत जा, कारण की ह्या खूप पौष्टिक असतात. हे फास्ट फूड खाणे आरोग्यासाठी खूप धोकादायक असते. त्यामुळे आपण ह्या रानभाज्या नेहमीच आपल्या आहारामध्ये समाविष्ट केल्या पाहिजे आणि आपल्या मुलांनाही या भाज्यांविषयी सांगितले पाहिजे, जेणेकरून त्यांनाही या भाज्यांचे महत्त्व समजेल. चला आता आपण ही मस्त व्यवस्थित परतवून घेऊ. खालीवरती परतवल्यानंतर त्यामध्ये आपण थोडेसे पाणी देखील घालणार आहोत, कारण की पाणी घातल्यानंतर ते व्यवस्थित शिजते. याच्यामध्ये स्वच्छ पाणी असते, पण ते कमी प्रमाणात असते, त्यामुळे मी वरतून थोडेसे पाणी देखील घालून घेत आहे. हे बघा मित्रांनो, मी थोडेसे पाणी घालत आहे, त्यामुळे आपली भाजी शिजण्यास खूप मदत होते. आता आपल्या भाजीमध्ये पाणी घातल्यानंतर मी व्यवस्थित खालीवर करून घेणार आहे व त्यावर आता हे खालीवर झाल्यानंतर त्यावर आता झाकण ठेवणार आहे. आता मित्रांनो, मी हे झाकण ठेवून घेत आहे. त्यानंतर आपण 5 ते 6 मिनिटे हे झाकण असंच राहून देऊ. त्यानंतर झाकण काढल्यानंतर हे बघा मित्रांनो, आपली भाजी तयार झालेली आहे. किती सुंदर आणि पौष्टिक भाजी आहे ही. आपण मुलांना डब्यालाही देऊ शकतो व घरीही खाऊ शकतो. भाजी तोंडी लावायलाही वापरू शकतो व स्पेशलही खाऊ शकतो. हे बघा मित्रांनो, ताटामध्ये कैरी, तोंडली आणि चपाती किती व्यवस्थित मस्त छान. चला पटपट आता खाऊन घेऊयात. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.